नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची science and technology part one आणि पार्ट टूची first unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण वीस गुणांची आहे आणि वेळ हा एक तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायला मिळतील. Question one A, choose the correct alternative and write the alphabet, three मार्क्ससाठी आहे. पहा, त्या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, योग्य पर्यायाचं वर्णाक्षर अल्फाबेट तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे. फर्स्ट सेंटेन्स, त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे, तुम्ही फक्त अल्फाबेट लिहायचं आहे ए. मी त्या ठिकाणी उत्तरं देखील लिहिलेली आहेत. सेकंड सेंटेन्स वर्क डन, त्याचे डी ऑप्शन करेक्ट आहे. थर्ड सेंटेन्स, त्याचे देखील डी ऑप्शन करेक्ट आहे. क्वेश्चन वनमधील B question, answer the following question, three मार्क्ससाठी आहे. First, state following statement is true or false. First जे सेंटेन्स आहे ते फॉल्स आहे. Second, find odd man out, give reason. विसंगत घटक ओळखायचा आहे आणि त्याचं कारण देखील त्या ठिकाणी लिहायचं आहे. Third question, question two, answer the following questions. Three question दिलेले आहेत, कोणत्याही टू क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला फोर मार्क्ससाठी लिहायचे आहेत. क्वेश्चन वन, त्याचे आन्सर पाहू. पहा, या ठिकाणी आन्सर देण्यात आलेला आहे. Question number two, question number टूचे answer, it is a easy to swim in swimming pool than in a river.
थर्ड क्वेश्चन, थर्ड क्वेश्चनचे आन्सर पाहू. आता पार्ट टूवर आधारित question paper. Question one A, choose the correct alternative and write the alphabet. Three मार्क्ससाठी आहे. फर्स्टचे ए ऑप्शन करेक्ट आहे. क्वेश्चन वनमधील B question, answer the following question, three मार्क्ससाठी आहे. State whether the following statement is true or false. First जे सेंटेन्स आहे त्याचे आन्सर फॉल्स आहे. Question two, answer the following questions. Three question दिलेले आहेत, कोणत्याही टू क्वेश्चनचे आन्सर फोर मार्क्ससाठी लिहायचे आहे. फर्स्ट क्वेश्चन आपण त्याचे आन्सर पाहू. या ठिकाणी त्याचा आन्सर देण्यात आलेला आहे. Second question, third question, how is a vaccine produce. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता नववीच्या वर्गाची सायन्स या विषयाची first unit test question paper अभ्यासली. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.